नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधवांना एकच मोठा प्रश्न पडलेला आहे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो 20वा हप्ता आहे तर तो नक्की केव्हा भेटणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो 2000 रुपयांचा भेटणार की 10,000 रुपयांचा भेटणार. कारण सोशल मीडियावरती असे अनेक प्रश्नांना उधाण आलेलं आहे की त्यामध्ये सांगितलं जातंय की पीएम किसानचा येणारा हप्ता आपल्याला प्रत्येकी 10,000 रुपये भेटणार आहे. तर मग खरोखर मित्रांनो आता पीएमचा 20वा हप्ता 2000 रुपयेच येणार की 10,000 रुपये येणार, असे अनेक प्रश्न जे शेतकऱ्यांना भेडसावत आहे तर त्याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या सोशल मीडियावरती किंवा अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला भेटतंय की आज म्हणजे 20 जून 2025 रोजी पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, याबद्दलची अधिकृत माहिती अद्यापही आलेली नाही. आणि जर आपण या अगोदरचे जे काही पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते वितरित झालेले आहे तर त्यांची जर माहिती पाहिली तर पीएम किसानचा 20वा हप्ता जमा होण्याची म्हणजे आज 20 तारखेला जमा होण्याची शक्यता खूप कमी आहे. कारण मागील हप्त्यांचा आपण जर विचार केला तर पीएमचा हप्ता जो आहे तर तो 25 तारखेच्या पुढे म्हणजे 25 जूनच्या पुढे आणि 30 जूनच्या आत या तारखांमध्ये आपल्याला भेटत असतो किंवा भेटलेला आहे अगोदरचा. त्यामुळे हा सुद्धा म्हणजे पीएम किसानचा 20वा हप्ता सुद्धा 25 जून ते 30 जून या दरम्यानमध्ये भेटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, आता शेतकऱ्यांना म्हणजे काही शेतकऱ्यांचं असं मत आहे की आज जमा होणार आहे. याचं कारण असं आहे की नरेंद्र मोदीजी साहेब जे आहेत तर त्यांचं आज बिहार दौरा आहे आणि या बिहार दौऱ्यामध्ये ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज 20वा हप्ता पीएमचा 20वा हप्ता जमा करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, पीएम किसानच्या 20व्या हप्ता हा वितरित होण्या अगोदर त्याची अधिकृत तारीख ही जाहीर केली जाते आणि अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची पीएम किसानच्या 20व्या हप्त्याची तारीख अधिकृतरित्या जाहीर झालेली नाही. त्यामुळे 25 जून ते 30 जून या दरम्यान पीएमचा 20वा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, दुसरा विषय सोशल मीडियावरती आलेला विषय म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ होणार का, होणार आहे तर ती किती रुपयांची होणार आहे, तर मग खरोखर वाढ होणार का? तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे 8 जून 2025 रोजी आपल्या देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केंद्र सरकारला एक मोठी सूचना केली होती की पीएम किसानचा जो हप्ता आहे हा वार्षिक फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांना 6,000 रुपये मिळतोय, तर तो 6,000 रुपये न मिळता तो 30,000 रुपयांचा मिळावा अशी सूचना उपराष्ट्रपती यांनी केलेली आहे केंद्र सरकारला. परंतु मित्रांनो, याचं कारण असं आहे की आता सध्या जो आपल्याला प्रत्येकी 4 महिन्यानंतर 2000 रुपयांचा हप्ता भेटतोय, तर त्याचं जर आपण कॅल्क्युलेट केलं तर या हप्त्याच आपल्याला प्रत्येकी रोज म्हणजे एका दिवसाला फक्त आणि फक्त 15 ते 20 रुपये मिळतात. आणि आपण शेतामध्ये आपले जे शेतमजूर काम करतात तर या शेतमजुरांना प्रत्येक दिवसाचा रोज हा 400 ते 500 रुपयापर्यंत आहे. त्यामुळे जो काही खर्च आहे म्हणजे शेती उत्पादनासाठी जो खर्च आहे तर तो भरपूर मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जो आपण प्रत्येकी 3 महिन्यानंतर 2000 रुपये, सॉरी 4 महिन्यानंतर 2000 रुपये देत आहोत तर हे खूप आणि खूप कमी आहेत असं उपराष्ट्रपती यांनी केंद्र सरकारला सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे या हप्त्यामध्ये वाढ करण्यात यावी असंही उपराष्ट्रपती यांनी. मित्रांनो, आणखी शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी आहे की जे शेतकरी बांधव यापूर्वी या योजनेतून म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेतून बाहेर पडले होते आणि किंवा ज्या शेतकरी बांधवांनी स्वतःहून सरेंडर केलं होतं तर अशा शेतकरी बांधवांना आता सरकारने पुन्हा रिवोक प्रक्रिया सुरू केलेली आहे. म्हणजे हे शेतकरी आता पुन्हा या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात आणि जे मागील हप्ते आहे म्हणजे 17, 18, 19 हे 3 हप्त्यांपासून ते जर वंचित राहिलेले असतील तर त्या सर्व हप्ते शेतकरी बांधवांना येणाऱ्या पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबरोबर वितरित केले जातील असा देखील निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे किंवा असा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पडलेले अनेक प्रश्न आहेत की पीएम किसान निधीचा 20वा हप्ता केव्हा येणार, तर तो 25 जून नंतरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ होणार का, तर केंद्र सरकार उपराष्ट्रपतींनी जी केंद्र सरकारला सूचना केलेली आहे तर ती सूचना केंद्र सरकार त्या सूचनेचं पालन करतं का यावरती ते डिपेंड आहे की योजनेमध्ये वाढ होणार का. जर केंद्र सरकारने या सूचनाचं पालन केलं तर या योजनेमध्ये वाढ होईल, अन्यथा आपल्याला ज्या पद्धतीने इथून मागे आपल्याला प्रत्येकी 2000 रुपयांचा हप्ता भेटलेला आहे त्याच पद्धतीने येणारा सुद्धा हप्ता 2000 रुपयांचाच असणार आहे. मित्रांनो, यासाठी जे शेतकरी बांधव यापासून बाहेर निघले होते किंवा ज्यांना 17, 18 आणि 19 हप्ता भेटलेला नाही तर त्या शेतकरी बांधवांना येणाऱ्या 20वा हप्त्याबरोबरच मागील उर्वरित हप्ते सुद्धा भेटण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दलची जे की शेतकरी बांधवांना पडलेले प्रश्न आहेत ते जाणून घेतलेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.